नमस्कार मित्रांनो, pashusavrdhan vibhag यांच्याकडून नाविन्यपूर्ण योजनांचे ऑनलाईन फॉर्म भरण्यास ही 3 मे 2025 पासून सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख 2 जून 2025 इतकी असणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, 50 ते 75% अनुदानावर गाई, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन इत्यादीसाठी योजना आहे. त्याचप्रमाणे 75% अनुदानावर जिल्हास्तरीय 2 दुधाळ गाई आणि म्हैस वाटप योजना ही आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, 75% अनुदानावर राज्यस्तरीय 2 दुधाळ गाई व म्हैस वाटप ही योजना आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, 75% अनुदानावर 10 शेळ्या अथवा मेंढ्या व 1 बोकड वाटप योजना यामध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, राज्यस्तरीय 1000 मांसल कुक्कुट योजना यासाठी पण आपण यामध्ये अर्ज हा करू शकतात. तर मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण या वेबसाईटवर येऊ शकतात. तर येथे आल्याच्यानंतर आपण ही जी काही सूचना आहे ही सूचना यामध्ये एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या. तर याचे जे काही ॲप आहे हे गुगल प्ले स्टोअरवर सुद्धा उपलब्ध होणार आहे. तर यामध्ये आपण या वेबसाईटवर आल्याच्यानंतर अर्जाची जी काही प्रक्रिया आहे ही अशा प्रकारे राहणार आहे. तर यामध्ये अर्जदार नोंदणी, त्यानंतर योजनेसाठी अर्ज, आपणास कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार करणे, त्यानंतर यामध्ये स्क्रुटिनीची प्राथमिक निवड होणार आहे, त्यानंतर निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे आपणास यामध्ये अपलोड करावी लागणार आहे आणि त्यानंतरच येथे अंतिम निवड त्या लाभार्थीची होणार आहे. तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर येथे आपण वेळापत्रक याच्यावर जर क्लिक केलं तर आपणास येथे ही जी काही संपूर्ण माहिती आहे ही माहिती आपण येथे पाहू शकतात की ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख तर समाप्ती दिनांक. त्यानंतर योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर आपणास येथे अर्जदार नोंदणी याच्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपणास यामध्ये कोणकोणत्या गोष्टी ह्या ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणार आहे तर आपण येथे एकदा त्या वाचून घ्या. तर यामध्ये राशन कार्ड, आधार कार्ड, 7/12 या ज्या काही गोष्टी आहे या गोष्टी आपणास यामध्ये लागणार आहे. तर येथे आल्याच्यानंतर ही माहिती आपण एकदा वाचून घ्या. तर व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला सांगण्याचा मी जर प्रयत्न केला तर एकदम सोप्या पद्धतीनं अशा प्रकारचा हा फॉर्म आहे मित्रांनो, आपण यामध्ये ही माहिती यामध्ये भरू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, येथे तपशीलमध्ये आपण पाहू शकतात की येथे राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, तर येथे आपण शासन निर्णयसुद्धा पाहू शकतात आणि अधिक माहिती जर पाहिजे असेल तर येथे अधिक माहिती पहा याच्यावर क्लिक करून आपण ही जी काही माहिती आहे या योजनांची ही माहिती आपण यामध्ये वाचून घेऊ शकता. तर यामध्ये आपणास किती अनुदान हे मिळणार आहे.
तर मित्रांनो, ही जी काही माहिती आहे ही माहिती आपण एकदा काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच यामध्ये अर्ज हा करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.